या ठिकाणी पाहू शकता की ह्या ॲम्ब्युलन्सला काढून देण्यामध्ये सर्व कार्यकर्ते, समाज बांधव, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मदत करत आहेत. ही गाडी पाहू शकता आपण, एम एस सव्वीस डबल ए सात एकाहत्तर अकरा क्रमांकाची ही फोर व्हीलर स्कॉर्पिओ या गाडीचा भीषण अपघात या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी खूप मोठी अशी ट्रॅफिक जाम झालेली आहे. अपघात झाला. नांदेड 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 जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या. रोडच्या दोन्हीही बाजूंनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाहनांची कोंडी झालेली आहे. या ठिकाणी पाहू शकता आमचे मित्र काळे सर वाहन काढून देण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये मेहनत करत आहेत. सामाजिक कार्यकर्ते सुद्धा आहेत, पत्रकार बांधव सुद्धा आहेत. ओ बाजूला बाजूला पाठीमागा. खूप मोठी अशी कोंडी झालेली या ठिकाणी. बराच वेळ झाला अपघात झालेला आहे हा. जय श्रीराम.